कसं डौलात उभं आहे बघा. तुम्हाला माहित आहे की या भाजीचं नाव काय आहे? तर ही आहे शेवळ्याची भाजी. आणि नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मस्कर, एक्सप्लोर विथ प्रसाद चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आता पावसाळा सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्यात खूप साऱ्या जंगली रानभाज्या आपल्याला खायला मिळतात, पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे ही आहे शेवळ्याची भाजी आणि खूप टेस्टी अशी भाजी असते. याचा रस्सा वगैरे केला जातो आणि वाळवून त्याची वर्षभर चटणी किंवा इतर भाज्यांमध्ये ॲडिशन म्हणून टाकलं. तर अशा प्रकारे हे शेवल्याचं कोंब असतात. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच म्हणजे मे एंडिंगला आणि जून स्टार्टिंगला जेव्हा हवेमध्ये आर्द्रता असते तेव्हा अशा प्रकारे हे शेवले बाहेर येत असतात. त्यांचे कांद आतमध्ये असतात आणि मग जसा हवेमध्ये आर्द्रता किंवा थोड्याफार हलका पाऊस पडतो तर ही शेवली बाहेर येत असतात.
जंगलातून ही शेवळी आणल्यानंतर त्यांना बारीक चिरून त्यांना पाण्यामध्ये वाफवली जातात आणि तो जो उरलेला पाणी आहे त्याचा झणझणीत रस्सा केला जातो. हा कोल्हापूरच्या तांबड्या रस्स्याला देखील फिका पाडील असा हा रस्सा असतो. वाफवलेली शेवली ही कडक वाळवली जातात. नंतर वर्षभर तुम्ही ती केव्हाही खाऊ शकता. तर या शेवळ्यांना तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.